नमस्कार. शासनच्या मी जबाबदार या मोहीममध्ये बीडच्या पोलीस अधीक्षक या नात्याने मी सर्व नागरिकांना आवाहन करणं इच्छितो. या करोनाच्या पुढच्या लाट येत आहे. दुसरा लाट येताना बरेच लोकांच्या नुकसान होऊ होऊ शकतात. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, तुम्ही सर्वांनी नियमित मास्क वापरावे, सामाजिक सुरक्षित अंतर पाळवावे, नियमित हात धुवावे, त्याचबरोबरच विनाकारण बाहेर फिरू नये. जिल्ह्यामध्ये एकशे चौवेचाळीस प्रमाणे जमाबंदीचा आदेश लागू आहे. जे हे नियम पालन करत नाही, मास्क वापरण्याच्या, गर्दी करणाऱ्या, हे सर्वांवर दंडात्मक कारवाई होणार आहे. त्याचबरोबरच सर्व व्यापारी मित्रांना मी विनंती करतो, तुमच्याकडे जे येणार आहे ग्राहक, त्यांना मास्क वापरले नाही तेव्हा त्यांना कोणताही सुविधा देणार नाही असे तुम्ही निश्चित केले, ते सगळं वापरणार आहे, जेणेकरून लॉकडाऊन लागून तुमचा व्यवसाय बंद पडणार नाही. पुन्हा मी सर्वांना आवाहन करतो, या कोरोनाच्या सगळ्यांना एकत्र येऊन संघर्ष करावा लागेल. सर्वांनी नियमित मास्क वापरावे, सामाजिक सुरक्षित अंतर वाढवावे, विनाकारण बाहेर फिरू नये. धन्यवाद.